नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसापासून काही व्हिडिओखाली कमेंट्स येत होत्या का ताई ब्लॉग व्हिडिओ दाखवा. तर आजचा हा ब्लॉग व्हिडिओ दाखवण्याचं कारण एवढंच का आता गणपती बाप्पाचे नुकतेच आगमन होणार आहे आणि घराघरामध्ये गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे. आम्हीसुद्धा गणपती बाप्पाचे डेकोरेशन करत आहोत, काही साहित्य आणलेलं आहे, तर त्याबद्दल अगदी छोटासा हा ब्लॉग केलेला आहे. तर यामध्ये बाबा, आई, माझा मोठा मुलगा आणि मी, आम्ही सगळे मिळून हे गणपती बाप्पाचं डेकोरेशन करत आहोत. तर ही काही गेल्या वर्षाची लाईटिंग होती, तर ते बाबा काढत आहेत, म्हणजे माझे सासरे, माझे सासूसुद्धा त्यांना मदत करत आहेत. हे डेकोरेशन बनवण्यासाठी आम्ही काय काय साहित्य घेतलेलं आहे ते सुद्धा या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत आहे. तर या लाईटिंगमध्ये गुंता झालेली होती, तर सर्वप्रथम ते बाबा आणि त्या आईंनी, आम्ही सर्वांनी ही लाईटिंग मोकळी केली. लाईटिंगच्या आतमध्ये असलेली गुंता, लाईटिंगच्या माळमधली गुंता ही पूर्णपणे काढलेली आहे. त्यानंतर काही साहित्य हे मार्केटमधून विकत आणलेलं आहे, ते मी तुम्हाला या ठिकाणी दाखवते. तर सर्वप्रथम हा कापड दाखवत आहे. तर हा गुलाबी रंगाचा कापड घेतलेला आहे फ्रंट साईडला गणपती बाप्पाच्या डेकोरेशनला पडदे करण्यासाठी. तर हा आहे 4 मीटर कापड. तर ह्या कापडाला अशा गोल्डन रंगाच्या टिकल्या लावलेल्या आहेत, दिसायला खूप छान दिसतो आणि कापडामध्ये सुद्धा अशी शायनिंग आहे. त्यानंतर हा केशरी रंगाचा कापड घेतलेला आहे. तर साधारण हा 3 मीटर कापड आहे. तर यावरती काही टिकल्या वगैरे नाही, तर असा हा प्लेन कापड आहे, पण यामध्ये मात्र शायनिंग आहे. खूपच छान असा हा कापड दिसत असतो. डेकोरेशनसाठी शक्यतो हे कापड वापरले जातात. खूप अशी गर्दी होती त्या दुकानामध्ये डेकोरेशनसाठी कापड घेणाऱ्यांची. आणि हा 1 मीटर कापड घेतलेला आहे गणपती बाप्पाच्या बॅक साईडला लावण्यासाठी. त्यानंतर हा पिवळा कापड घेतलेला आहे असा वरतून लावण्यासाठी. ज्यानुसार आयडिया मिळेल त्यानुसार आम्ही कापडाचा वापर करणार आहोत. तर यावरती सुद्धा टिकली वगैरे काही नाही, असा हा प्लेन आहे. यामध्ये सुद्धा मस्त अशी शायनिंग आहे. त्यानंतर काही माळा घेतलेल्या आहे, गणपती बाप्पाचे फोटो वगैरे आहेत घरामध्ये, त्या फोटोंना लावण्यासाठी. तर 50-50 रुपयाला ही माळ मिळालेली आहे. त्यानंतर काही हे वेल घेतलेले आहे डेकोरेशनसाठी, तर 4 वेल घेतलेले आहेत. ह्यासुद्धा मला 45 ते 50 रुपयाला मिळालेले आहे. त्यानंतर हे एक पॅकेट घेतलं 5 माळांचं, तर हे सुद्धा 240 रुपयाला 5 माळांचं पॅकेट मिळालेलं आहे. खूप अशी मार्केटमध्ये गर्दी आहे आणि प्रत्येक दुकानावरती कमी जास्त हे रेट आहे. जिथे आम्हाला योग्य वाटलं तिथून मी हे साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर डेकोरेशन बनवण्यासाठी पाईपचा वापर करणार आहेत आम्ही टेबलवरती ठेवून. तर हे पाईप घेतलेले आहे, जे आपण पाण्या वगैरेसाठी फिटिंगसाठी वापरतो ते पाईप आहे. आता देव दाखवत आहे, लाईटिंग दाखवत आहे, तो वायरसुद्धा दाखवत आहे.
आणि हा टेप दाखवत आहे की टेपने मोजून हे पायपांची कटिंग केलेली आहे. काही कॉटन टेप आहे. त्यानंतर पायपाला लावण्यासाठी हा गोल्डन रंगाचा पेपर घेतलेला आहे, ज्याने आपण गिफ्ट वगैरे पॅकिंग करतो ना, तोच हा पेपर आहे. अशा प्रकारे लावू. त्यानंतर ही जी आयडिया आहे देव आणि बाबाची आहे, बाकीचं देवेश आणि बाबाच करणार आहेत सर्व काही. तर 2 पेपर घेतलेले आहे आणि हे कटिंगसुद्धा बाबा करणार आहेत. तर कशा पद्धतीने हे कागद कटिंग करायचे, कशा पद्धतीने लावायचे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवत आहे. आता थोडंसं जवळून मी तुम्हाला दाखवते. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीचे माळा, वेल, फुलहार आणि कापड किती छान दिसत आहेत नाही माळा. तर मंडळी, या व्यतिरिक्त आणखी सुद्धा आपल्याला काही साहित्य लागणार आहे, ते डेकोरेशन करत असताना आपण पाहू. तर हे साहित्य अजिबात खराब होणार नाही. एका वर्षी आपण विकत घेतलं का प्रत्येक वर्षी बऱ्याच डेकोरेशनसाठी वेगवेगळ्या अशा घरामध्ये आपल्याला कृष्ण जन्माष्टमीसाठी किंवा गौरी गणपतीसाठी, गणपतीसाठी या साहित्याचा आपण डेकोरेशन करण्यासाठी वापर करू शकतात. तर बाबा हे कागदांची कटिंग करून घेत आहेत. तर अशा पद्धतीच्या पट्ट्या काढत आहेत. तर तुम्ही पाहू शकता, तर दोऱ्याचा वापर करून या पट्ट्या कट करत आहेत बाबा. त्यांनी दोरा घेतलेला आहे, जो आपला रेळचा दोरा असतो, आपण कपडे वगैरे शिवण्यासाठी वापरतो, तोच हा दोरा आहे. तर असे साधारण 2 इंचाची ही पट्टी काढतात. अशा पद्धतीने दाबून घेतलं त्यांनी आणि मग दोरा टाकला त्यामध्ये. दोरा टाकल्यानंतर दोरा हा ओढून घेतात ह्या प्रकारे आणि दोरा जसा ओढतात ना तसा तो पेपर कट होत आहे. म्हणजे कात्रीचा वापर न करता अशा पद्धतीने सुद्धा आपण कटिंग करून घेऊ शकतात आणि एकसारखी अशी ही कटिंग होते, कुठेही कमी जास्त हा पेपर कापला जात नाही. अशा साधारण 2-2 इंचाच्या ह्या पट्ट्या बाबा आता कटिंग करून घेत आहेत. मी तुम्हाला आणखी एक पट्टी दाखवते कशा पद्धतीने कापायची. तर अशा पद्धतीचं डेकोरेशन वगैरे करण्यामध्ये आमच्या बाबांना खूप असा इंटरेस्ट आहे, त्यांना आवड आहे एक प्रकारची आणि ते मदत करू लागतात, म्हणून स्वतःहून बाबा हे मदत करत आहेत, त्यांना आवड आहे म्हणून. आता देवेशसुद्धा हे पाईप जे कटिंग केलेली आहे बाबांनी ती जोडून घेत आहे. देवेशला डेकोरेशन वगैरे करण्यामध्ये खूप अशी आवड आहे. इयत्ता 6वीच्या वर्गामध्ये हा देव माझा शिकत आहे. गेल्या वर्षीसुद्धा त्याने चंद्रयानचं असं डेकोरेशन केलेलं होतं, त्याबद्दल मी काही शूटिंग वगैरे काही केलेली नव्हती, पण त्याच्या वयाच्या मानाने छान केलेलं होतं त्याने गेल्या वर्षीसुद्धा. आणि त्याने विशेष म्हणजे एकट्याने केलेलं होतं.
मी काही त्याला हातभार न लावता फक्त माझं लक्ष अधूनमधून त्याच्याकडे होतं. आता हे जे पाईप कटिंग केलेले आहे ते देवेश आणि मी जुळून घेते. तर मंडळी, हा अगदी छोटासा व्हिडिओ आहे, जास्त मोठा होऊ नये म्हणून याचं जे पुढचं डेकोरेशन आहे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आणि आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. जर का आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या देवदर्शन किचन चॅनलला सबस्क्राईब करा. तशा तर माझ्या किचन रेसिपी संबंधीच मी व्हिडिओ अपलोड करते, पण बऱ्याच दिवसापासून कमेंट्स होत्या आणि आता हे डेकोरेशन प्रत्येक घरामध्ये होत आहे म्हणून त्यासंबंधी मी अगदी छोटासा हा ब्लॉग शूट केलेला आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. यापुढचं डेकोरेशनसुद्धा कशा पद्धतीने आम्ही करू त्या डेकोरेशनचा व्हिडिओसुद्धा तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवत आहे. तर मंडळी, यापुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या देवदर्शन किचन चॅनलला सबस्क्राईब तुम्ही केलंच असेल, पण सबस्क्राईब केल्यानंतर घंटीचे बटन आहे बाजूला, ते घंटीचे बटन दाबा आणि त्या ऑलवरती क्लिक करा. हे संपूर्ण निःशुल्क आहे आणि असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी सर्वप्रथम पाहता येईल. अशा पद्धतीने हे जे पाईप आहे ते जॉईन करून घेतलेले आहे देवेश आणि मी ने, माझ्या मुलाने आणि मीने. तर हा जो मागच्या बाजूला तुम्हाला टेबल दिसत आहे त्याच ठिकाणी आपल्याला हे डेकोरेशन करायचं आहे. आता ह्या ज्या 2-2 इंचाच्या पट्ट्या कटिंग केलेल्या आहे दोऱ्याने, त्या अशा पद्धतीने देवेश आणि आम्ही संपूर्ण ह्या पाईपाला लावून घेतो. पट्टी अशी गोल राऊंडमध्ये लावायची आहे आणि त्यानंतर सेलो टेपने ती चिटकवायची आहे. म्हणजे हा पाईप आहे तो दिसतच नाही, एखादी कसा गोल्डन रंगाचा काहीतरी आहे असं वाटतं. दिसायला खूप छान असं दिसतं. अगदी साधं सोपं हे डेकोरेशन आहे, नक्कीच तुम्ही पहा. आणि बाबाच्या ह्या पट्ट्या कटिंग करून झालेल्या आहे, तर बाबासुद्धा ह्या पट्ट्या आता पाईपांना लावतात. तर अशा पद्धतीने ह्या पट्ट्या आपल्याला लावून घ्यायच्या आहे. संपूर्ण पट्ट्या मी लावून घेते आणि त्यानंतर पुढचा व्हिडिओ आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाकीचं डेकोरेशन ते पाहू. मग पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.